माग बसून देणार ना भाऊ
अजिबात बसून देणार होतो म्हणून बैलवाली बसून देणार बाबा, त्यांनी लय त्रास दिला आम्हाला.
बैलवाली का? मग परत मोर
परत मोर निघालो.
अरे बाळा तू घरी का नाही राहिला मग? भिजला ना पावसाने आता. बरं आहे ना मग?
बरं आहे तर काही काय आमचा हाल किती पावसात चालवलं तर मला लय जाईन बाबा मायकडे.
चांगली दैना झाली हा.
का रे तेव्हा बरं आहे का?
वाडा बिल
हा
दीपाबाईला म्हणलं रा घरी, तर ती राहिली नाही, आली माझ्या माग.
का नाही राहील तू? काय लगा ते पायाला लागले तुझ्या काहीतरी
काहीतरी लागलं तिला ग बाया, दैनाच होती नाही त्याला.
लय ते.
आता आमचा बी जाईन थोड्या दिवसात, आता 2-3 दिवसांनी जाणार आहे आमचा.
तुमचं काय जाणार? ते पुढे आडे हाणती
बिराड संतान नेलं का?
ती काय तो चालला अजून मोर तुम्ही इथं ह्या इथं आला आणि तो हल्ला मग नाही तो किती
असं झालं बाई. रस्ता चांगला मोठा झाला बाबा.
लय मोठा बाबा.
माग बसून देणार ना भाऊ
अजिबात बसून देत होतो म्हणून बैलवाली बसून नाही देणार बाबा, त्यांनी लय त्रास दिला आम्हाला.
बैलवाली का? मग परत मोर
परत मोर निघालो मग त्या तिकडे गेलो फार पुढे चाललो.
आता उशीरच होय ना.
आता बा दिवसच गेला की बा 6 वाजता जास्त आता.
ठिकाण्यापासून मोर जायचं म्हणजे रातच होणार आता.
कायमचा जागा असतो ना ते आड ते जागा नाही गावला, मग आता परत गावा पाहिजे जायची पाळ्याली.
हा हा. आणि मग 2-3 किलोमीटर असेल.
मग काय झालं?
आता निघाले बहिणीने आम्ही गुढी घेऊन, कारण
इथं बांधली होती गुढी, मगाशी पुढं आणून बांधली होती तर वाड्यात. आता पाऊस उतरला म्हणून एवढी
भाऊ म्हणले जा पुढे घेऊन तुम्ही. भाऊ मग नाही मेंढ्या मेंढराकडं
रोडचं काम चाललंय तेव्हा असं नुसतं
दहीन झाली ना लय मागत लय अहो गाड्या आम्हाला बी लय म्हणजे लय उशीर
ट्रान्सपोर्ट काम चाललंय पार ह्याच्याकडे.
असं ना. दिवसच गेला पार.
कसला काळा पाऊस उतरला बघा.
मग पाऊस तर लय उतारलाय आता.
सकाळ तीन बारा पाऊस यायचं झाले.
3 बाऱ्या झाल्या ना याच्या. आता आईची बी दहीन मोर झाली असं ना बिराडाची.
मग काय नाही बाई,
पिकअपात मस्त नेलंय भरून, पण ते वर भरायचं आणि खाली घ्यायची.
तेच ना वर घ्यायची खाली घ्यायची वर भरायची.
ते उलट लय या
दोन पोर आहे त्यांच्या बरोबर बाहेर.
पोरं दोन पोरं तुम्ही आणायच नव्हती पाहिजे व.
अहो त्यांना दिवाळीच्या सुट्ट्या लागल्या होत्या म्हणून आणले.
होय, तुम्हाला वाटलं नाही पाऊस यायचा.
आम्हाला वाटलं नाही पाऊस,
पाऊस चांगला जोरात आला होय का दीपा?
चांगलाच पाऊस आला.
आता भिजणार ना आपण. मेंढक्याची ग दहीन आता भाऊची ममाची दहीन होईन वाटतं. भाऊंचं तर लय येडं झालं मागं मोरं गोड्यासाठी. हा
दुपारा ऊन लागत होतं, पाऊस तरी वाळू
अरा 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 पाणी किरकडनी. साळा कुठे आहे साळा?
तिकडे काळा तिकडे पाडायचं.
आता मग लय जोरात आला लागा पाऊस.
कुठून उतरायचं?
मला कोण होती काय वाट?
पावसाची जाईनच मोठा
हा नाही मोबाईल भिजला वाटत. हा का होत नाही ना. वाघर दिली द्यायला सुरुवात केली होती वाटत. हा सोडू काय तर पळून जायच नाही ना. आता मिंढ्या तिकून वाटणी चालल्या तर यावरती. लय रात झाली बाबा. हा केली गोळा वागर. हो अंग थरथर कापायला लागलं.
मग काय गार लागते
भिजले झाकण काय पाणी गळतंय.
वाघर बी लई जड झाली पावसाने.
आता आम्ही वाघर सोडून घेतली, गोडी बांधली इथं. मेंढर गेली मोर, गज घेतल्या तर मी वहिनीने गेल्या.
जात्यात का तेवढं गच गच जडले असते.
हा लय जोड लागते तर या वय. लाईट नाही होय लागली.
हा बरोबर आहे थोडी ते टाकताना बेबी वाटते गव्हात कसं.
अरे अरे लाईट नाही वाटत. मग काय
हे काहीतरी गेलं आणि झालं बा.
हम्म बरोबर चालाय वाटत नाही. गाडी इथं लावली का? हा
मागले आजी या.
हा ना मोर माग एका राय ना गो बारक. होय
जायला गावाना.
पाणी झालंय व सगळं. होय तर राणा गज घेतो का? गज घेतो का? मी मिठी आणते तर. अरे लय जड झालं.
हा हा बाबा कामात होय.
धरा धरा धर धर लागा, लय जड लागला. 5 गज होत.
भाऊ सरळ सरळ सरळ. भाऊ.
फोड काय ती तरी करते पावसाला बाबा. पावसाने दैन केली नाही तर कुठली मग.
वाट आहे काय? हो हो, दमान दमान दमान. ह्या ह्या बिताडाला नाही का रे उभ्या राहायच्या?
बारिश बस बस
पावसातच कोकरी मिळवायचे चालल्या दादा तिकडं.
क्या रहा है? इधर डालना पड़ेगा. अयो बाई, जड आहे का हातीली?
हे होय दुकान आहे ह्याच आहे आपलं हार्डवेअर का काय म्हणतात.
ते मी म्हणलो ते काय ना आपलं जड आहे काय काय नाही म्हणलं काय काय करायला.
हा, चहा प्यायला होय, जेवण होय. <laughs> दुकान आहे तिथं, ते सगळं खातगी. त्या वाटाच्या कडेला जागा गावला थोडासा म्हणून बरं झालं, नाही तर दैनच झालं असतं. माझी तर दैनच केली तू. सकाळी म्हणत होती त्याला चल.
आता पाऊस आला आता.
हा, सकाळी म्हणते मला घेऊन चल, ते निघाला तर जेवणाचं वय.
जेवणाला आहे तर भाकरी सकाळच्या.
जेवण ह्या तिथं बनव.
हा, नाही ते पोळी.
सकाळच्या खाऊ नाही तर बीर बीर आणू आपण, काय नाही
जेवणाचं नाही काय करायचं.
वडापाव नाही तर बीर आणू, पार्टी करू, जाऊ द्या.
बाकी करू.
हो
नव सकाळच्या भाकरी 7-8 केल्या होत्या, तशाच पडते काय दोन चार खायचं.
असू द्या, पण काय पाल ठोकायचं का
पाल दे ना कुठं तरी.
पाल नाही ठोकायला.
मग आता?
गाडीवर पाल घेतलं तर चिंदी कोरडी राहणार नाही असं.
आता मोर एक कॅबिन जाईल.
मग बसायचं
ते बारकं व्हायचं.
राहायचं कुठं आपण मग
मग मला सांगितलं का नाही? तिथं राहायचं का?
त्याच्यात वय.
होय.
वहिनी पैसे देऊ कुणा कोण वाटते.
आता हे बारकी करडन बिरडन रे लय हाल करडाचं झालं ना. तिथं पोरं दिदा काय ग बाय भिजली वय?
काय खेळले पोरं बॅटरी दाबून तिथं घालू.
काय गरज होती का? गर नाही पोरं आणायची बारकी.
जा, जा बाया. आणि तिथं जा गाडीत घरात जायचं गप्पा.
नाही केवढं.
हा
होय.
लय बारीक ना रे, दैनच झाली त्यांची का.
मग काय बाया.
आता भिजली की वाट लागणार.
वाट लागणार. धर.
मेंढराने कोकरी घेतली का बरं?
इथली काय टाकून दिली काय?
दिली ना.
अजून किती
तिथं आता एक घर आहे मोठं रस्त्याच्या कडेला, दुकानच आहे. तर त्याच्या कडेला बिताडाच्या कडेला अशा मिड्या वाघर देऊन उभ्या केल्या ते. माझं अंग थरथर कापतोय बाबा, माझं अंग थरथर. कापड आहे ना बदलायला.
हायत हायत, देऊ का लगेच?
नको आता, नको दम तिकडे गेल्यावर बदलते.
त्या तिकडे बदलायचं मी तिकडे बदलायचं कपडा.
गाडी म्हण बिराड कोरडं राहिले नाही तर बिराड सुद्धा भिजला असता. नसते राहिले ना. आता ही कशी काय वाल्यात
दूध योगी दूध पाजायचं चालले.
टाकून दिल्यात ना आयांनी.
हा
खरं बारीक बारीक लागा आखे भिजून गेल्या.
मग काय झाले आता, पाऊसच तेवढा झाला, दिसते नाही तर काय माहिती.
पाजायला पण टाइम गेला.
पाऊसच लय पडतोय.
आपल्या दुकानात बिळ घेऊन या.
हा पार्टी करू आपण.
बाकी बाकी काय नाही आता बाबा.
ज्याने त्याचा खबा कुठं बी जाऊ नये.
कुठं बी जाऊ का? अरे मी चारते तुम्हाला सांगितलं, चल तुला वाटलं
जेवलं का?
काही नाही तर जसं गाव तसं हाणार.
मग काय.
मला ते कापड दे.
आय तर मला म्हणती कशाला पुरीला आणली पोराने इकडं पावसा पाण्याची.
मी तर त्या बटराचं गाठणार आहे पहिले. किरंग, हा किरंग.
बटराच होय.
नाही आपल्या तिथं वर चलायच्या
ते म्हणलं का कुठे या बोलून यांनी होय.
म्हणलं इकडं
मग काय तर तर तार कापते बाबा.
संताजी माझी नेऊ का?
हा नाही नाही आम्ही आलतो आणतो ती.
बरं तुम्ही या तिकडे.
हा जा. बर बर बरं आहे ना.
पोर गाडीत आहे
तुम्ही मला आले आले बरं विचारलं नाही वा.
बाया गाडीत
बरं इचरायचं सुचलं नाही
आणतो आम्ही त्याला आणतो भाऊ. काय झालं?
बरं इचरायचं ध्यानात राहिलं पावसाने.
पावसामुळे ध्यान नाही राहिलं ना. हे करलं
कपडे काढायचे चालू.
आयचं चाललंय कापड आतनं कोरडी बाहेर काढून द्यायचं. काय रे बाळा तू घरी का नाही राहिला मग? भिजला ना पावसाने आता. चल आपला येतो ना बाहेर तिकडे बघू. चल आपण त्या घरात जाऊ बसा त्या.
भिजला का बाळा? भिजलाय ना?
भूक लागली असन. भूक लागली ना मला?
भूक लागली?
लागली ना पिला?
होय दादा.
लागली र असन. मला लागली म्हणल्यावर त्याला नक्कीच लागली असन.
माझं सोनं सकाळी बसले 7 वाजता गाडीत, 8 वाजता.
हितो वय बाबा पिला कुठे आपली जाऊ? किती आहेत?
2
दोन येतोय. कुठे रे? अरे त्याची गाडी सुद्धा आणली वाटतं तुम्ही.
मग थार गाडी.
त्याच्या गाडीत का नाही थार गाडी होती.
हा
होय बा. पण पिलं कुठे? मला पिलं बघायचं होते.
दादा पिल्लं जाऊ.
कुठे रे? खाली गेलेत का? आहेत ना खाली?
हा त्याला एक पिल्लू जाऊ.
काढ बर बाहेर.
जाऊ एक बच्चा आपला जाऊ.
अट्टा देऊ किती पाय? दोन वय.
दोन आहेत, दोन. अयो, पडलं पिल्लू.
अरे धर धर धर
दादाच्या हातात दे.
The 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 the. काय र त्यांना घरी का नाही रे ठेवली पिलांना त्या.
इकडे तोंड कर.
बघू बघू आता देऊ. काय नाव ठेवलं रे बाळा त्याचं?
पिंट्या.
पिंट्या वय. आणि दुसऱ्याचं जानू वय.
हा ते जानू. हा जानू कुठे आहे?
जानू बी खाली जासन बाबू, राम दे मरून. बाळा चल आता तिकडे भाऊ आपला. चल आपण जेवू आता काहीतरी खाऊ. चल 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 माझ्याकडं चल, मी घेते माझ्या पिला.
आत्याच्या अंगावर.
झाला का हो स्वयंपाक?
हे काय आता शिक झालाय.
झाला बाय.
हा.
लय पाऊस ना.
लय पाऊस नाही तर काय, पावसाने तर लय दैना चालला.
तिकडे वाडावाल्याची बी लय दहीन झाली हो.
लय दैना झाले ना.
लय व लय.
तिथं पोरां सोरांचं लय हाल झाला असते आज.
मग काय ते बारके पोरं नव्हते न्याय पाहिजे, राहिले नाहीत ना.
आता ती सुट्टी होते त्यामुळे गेली.
मग काय आल्यावर कपडे बदलले ना तुम्ही बी.
हा, हे काय आताच कपडे बदलले आणि आता दोन चार भाकरी केल्या.
आम्ही बी काय केलं, भिजलो का मग तिथं त्या आईने त्या पिकअपमधनं कापड काढले बरं गावाना बी ते पोत्या पोते टाकलेले खाली गेलेलं पोतं काढून दिलं बा कापड आम्ही बदलले.
हम्म.
मग त्यांना व्यवस्थित सगळी वाघर बिगर देऊन दिली.
हम्म.
मग आलो निघून. आणा म्हणला त्याला पिलासाठी आला खरं तो.
हम्म. हा, आता हे काय लाईट गेली, आता तिकडून आलं की लगेच तिकडे गेलं, अजून आता गाडी भरायला जायचं.
हा ना, आणि गेला आता पिला का, कारण बारकी पिला आलेली आहेत 2 दिवस झाल्या.
हम्म.
सारखं ध्यान द्यायला लागतं ना त्याच्या.
आता सारखं म्हणजे आता रात्री लाईट नव्हती तर रातभर तिथंच थांबावं लागलं. आता आज बी ना तिथंच थांबावं लागणार अजून 2-4 दिवस.
असं ना.
हा, मग एकदा थोडी आठवड्याची झाली ना मग नाही काय.
मग ते राहायचं भाऊ मला म्हणत होता राहा, पण म्हणलं मग सकाळी नाही का कवा यायचं मग जायचं पुन्हा.
हम्म. मग काय. हम्म. आता तिकून आलं की लगेच अजून कपडे बी बदलले नाही का.
हं? नाही बघाली गेला ते पिला का आता ते पिलासाठी आला मग.
हम्म.
शिगडी स्वयंपाक केला काय तुम्ही?
हा. हा, हो, आता सिगडी यूज केला.
मस्त शिगडी हा.
हा, चांगली आहे.
त्याला सरपण घालायचं का?
हा, सरपण घालायचं आणि चार्जिंग करायचं.
आणि फुकायला नाही लागत.
फुकायचं नाही काय नाही, फक्त नुसती लाकडं घालायची आणि चार्जिंग फुल असलं ना की होतं स्वयंपाक.
हां. हां.
म्हणजे आता गायब होईल, आता गॅस नाही संपलाय त्यामुळं करतोय.
हा, नाही तर मग इथं चुली वाजतो हा.
हा, मग ह्या चुली वाजता.
तुम्हाला बी नाही सरपण आज आणाय गावलं पावसामुळं.
हा, हाय वाय शेड मध्ये आणून ठेवले हाय तर झाड.
आहे ना.
बरं ते आता लईच उशीर झाला त्यामुळे सरपण बी नाही आणायला लावलं.
मग काय कर वर, मला येऊ दे आता आज जाऊन घे वर. येऊ का? अयो. कोणा का पिलेत? कोणा कोण जायचंय? दीपा पण काम करू लागाय आली का?
काय औषध टाकायचं.
होय, गोळ्या आहेत का?
सकाळचं औषध टाकायचं, संध्याकाळी गुळ टाकायचं.
हा.
गुळ आणून ठेवला.
गुळ किती टाकायचा?
गुळ 2 किलो टाकायचा.
होय.
पुढे तुम्ही वाढीचं.
हे दररोज काम तुमचं असतं ना?
रोजचं माझं काम असतंय.
सांजचं बिन सकाळचं बिन.
हा, दोन टाइम यायचं.
जास्त मोठी झाली का मग अनिलचं पांडाचं का बाबा ती मदतीला येतात तुम्हाला.
हा, मग येतात. खाद्य टाकू लागाय त्यानं, बाकीचं सगळं मलाच बघावं लागतं.
हा, ते खाद्याचंच किती उचलायला लय लागतं ना मग.
हम्म.
दोन्ही टाईम त्या वहिनीचं असतं स्वयंपाक पाणी आणि मग शेतात लवकरच जायचं आणि ह्यांचं असतं इथं पोलट्री यायचं. तसंच ना ते आपल्या उरकून जातात वावरात खुरपायला आणि ह्या आपलं घरातलं उरकून पहिलं हिथं येतात, इथनं परत घरी जायचं, आपलं भाकर तुकडा खायचा, काय दुसरं बाकीचं राहिलेलं काम करायचं आणि मग परत वावरात जायचं.
हा.
लागली की खायला पिला अशी उठवायला लागतात ना त्यांना,
हा, उठवायला लागते ना बारीक येतो उठले.
नाही तर मग एका एक पडतात ना,
मारतात मग
मरतात बी वय.
आता अशी बसतात एका जागी.
हा
दुसरे पिल्ल पण सगळे गोळा होऊन मग ती मारतात आतमध्ये घुसल्यावर.
हा बरोबर, त्याच्या अंगावर. <laughs> अजून बारीक बारीकच आहेत, नवीनच आल्या त्या. ही लाईट लागते ना त्यांना
हा. 8 वाजता यायचं, 12ला जायचं.
असं ना.
हम्म.
लाईटी चालू करता होय आता का नाही करायची आता
करायचेच ना चालू अजून. आता पोरं भरतात रात्री.
म्हणून ना.
हा, त्यामुळं बंद केलं थोडी. हे मेलेली पिल्लं गोळा केलं ते.
आता ही काय करायचं, टाकून द्यायची ना,
नाही, डॉक्टर आले, डॉक्टरला दाखवायची.
दाखवायला लागतात का?
हम्म.
मरतात का अशी बी?
मरतात ना.
लय मरत असतात मग.
सात मरे.
सात मरली आज.
हा.
हा.
त्याची मांडायचं असतं खाद्य. खाद्य किती खाल्लं, पिल्लं किती मरली, सगळं मांडून ठेवायचं पुस्तकात.
आता तुम्हाला वाचायला लिहायला येतंय म्हणून.
नाही, मी नाही मांडत, ते डॉक्टर असते त्या शेतात.
हा ते आल्यावर का तुमचे किती 12वी शाळा झाली ना मग?
हा. हा.
मला बी आठवना, लक्षात नव्हतं राहिलं मग.
मी कशाला मांडते त्याच्या.
हा पण आमच्या या वहिनीची 12वी शाळा झाली. सगळं आता आम्ही काम ओके केलं, आता जायचंय घरी.
चला.
निघा रे बाया. मस्त आयडिया आहे हो, त्यांना वारच लागून द्यायचं नाही का?
अजिबात नाही. चला बाय.
कुठं गेलती?
पोलटत गेली त्या काय
काय काय पडत काम होतं?
गेली तेव्हाच म्हणलं काम करू लागा बायांना.
होय, आणि मी इथं आली, कुठं गेली कुठं गेली शेंगा आणले ते.
मग काय काय आणलं तू? गवारीच्या तोडल्या का?
हम्म. हम्म.
कवा
काल तोडलेले.
मला द्यायला होय.
हम्म.
वाट बघित होती हो माझी.
मग काय करे, जायचं आज.
जायचं तर काय मग,
रात्री कसं काय झालं?
रात्री लय दैन ग त्यांची.
लई जाईन झाली ना.
मग
त्याला दोन दिवस थांब म्हणलं बाबा.
माहीत होती ना तो.
मग काय करीत होती?
लय हाल ग, जेवण चूल नाही पेटली तर रात्री त्यांना चिया नाही का पाणी नाही.
ते बघ.
बिळे आणून खाद्या.
वेळ आणली.
मग काय पोरण बिरण ते पोरं तरी इथं ठेवायला पाहिजे होते. लेकीला सांगितलं असत नसती राहिली होती तुमच्या.
फोन लावा लेकी जवळ फोन. थांब की पिल्लू.
सांगते हो आत्याला रा म्हणून.
सांगते देखो.
फोन लावून होय.
हा लाव.
काय म्हणते?
म्हणजे आजच्या दिवस राहून दे की.
वाडा जायचा आमचा.
जायचं.
हो.
आता तू कुणीकडे जायचं?
आता मी परत राखायला जाणार आहे. आई तुला लय लेकीची आवड का नातीची ग?
होय. हा बाय, मला दोघीची बी आवड.
नातीची का दोघीची? दोघीची बी ना?
हा लेकी बी पाहिजे, नाती बी पाहिजे, पत्रवंड बी पाहिजे. हा मग सगळ्याची.
सगळ्याची ना? तुला असं वाटत नाही ना की बाई ह्याला लय गोड बोलावं त्याला नाही?
हा, नाही नाही.
लय अप्रूप ना आजीला.
हा, मग समजायची अप्रूप आहे बाया. कुणाला कोणाची ताडातोड करा, ए तू सर माग म्हण नाही.
नाही ना?
नाही.
सगळ्याला जवळ घ्यायचं.
सगळ्याला घ्यायचे जवळ. काय कर माझं काय.
मस्त आता आमच्या सगळ्यांचे जेवण चालले ते.
हम्म.
मस्त झालं ना जेवण?
हम्म. झालं ना.
पोरांनो कसं काय र, पोटभर जेवा.
हम्म.
भजी लय मस्त झाले ना.